4 जून 2024 रोजी लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. यंदाची निवडणूक देशभरात चुरशीची मानली गेली. अनेक दिग्गजांना या निवडणुकीत हार मानावी लागली, तर काही नवख्या चेहऱ्यांनी ही रणधुमाळी जिंकून दाखवली. निवडणुकांचे निकाल जाहीर होताच अनेकांच्या सोशल मीडिया साईट्सवर, सोशल मीडिया त्यांचे जे काही अकाउंट्स आहेत त्याच्यावर विजयाचे बॅनर्स पाहायला मिळाले. यामध्ये अनेकांच्या व्हॉट्सअप स्टेटसला व्हाईट शर्ट घालून पिळदार मिशांची स्टाईल असणारा एक चेहरा दिसला. त्याचे नाव आहे chandrashekhar azad. उत्तर प्रदेशमधील नगीना विधानसभा क्षेत्रातून निवडून आलेले भीम आर्मीचे प्रमुख chandrashekhar azad. Chandrashekhar हे रावण या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहेत. उत्तर प्रदेशमधील सर्वात महत्वाची लढत होती ती नगीना लोकसभेची, कारण याच लोकसभेतून एका उगवत्या नेतृत्वाने अर्ज दाखल केला होता. एकीकडे त्याच मतदारसंघात भाजपने आपली पूर्ण ताकद लावली होती, तर एकाच बाजूला समाजवादी पक्षाने तेथे त्यांचा तगडा उमेदवार दिला होता. तिघांनी प्रचार जोरदार केला होता, परंतु त्याच त्यांचं जे विजयी होण्याचं स्वप्न होतं ते आझाद यांनी धुळीला मिळवलं आणि तेथून मोठ्या मताधिक्याने ते निवडून आले. chandrashekhar azad हे उत्तर प्रदेशच्या सहारनपूर जिल्ह्यातील आहेत. वकील असलेले आझाद आंबेडकरी विचारांवर चालणारे एक अनुयायी आहेत. त्यासोबतच ते एक सामाजिक कार्यकर्ते सुद्धा आहेत. 2014 साली आझाद यांनी विजय रतन सिंह आणि सतीश कुमार यांच्या साथीने भीम आर्मीची स्थापना केली. ही संघटना उत्तर भारतातील हिंदू दलितांमध्ये शिक्षणाचं काम करते. या संघटनेच्या वतीने मोफत शाळा चालवल्या जातात. आझाद यांनी आझाद समाज पार्टी नावाचा पक्ष स्थापन केला आणि ते या पक्षाचे अध्यक्ष सुद्धा आहेत. फेब्रुवारी 2024 मध्ये टाइम या नियतकालिकाने जगभरातील उद्योन्मुख नेत्यांची नावे जाहीर केली होती आणि त्यातील 100 प्रमुख नावांमध्ये chandrashekhar azad यांचं नाव देखील होतं. नगीना लोकसभेतून भाजपने तेथील मुख्य चेहरा ओम कुमार यांना उमेदवारी दिली होती, तर समाजवादी पार्टीकडून मनोज कुमार यांना तिकीट मिळालं होतं. chandrashekhar azad यांच्या विरोधातील दोन्ही नेत्यांना एक्झिट पोलचे जे निकाल दाखवण्यात आले होते त्यांच्या बाजूनेच ते लागले होते. परंतु ज्या दिवशी निकाल लागला म्हणजे 4 जूनला प्रस्थापितांच्या पायाखालची वाळूच सरकली, कारण सुरुवातीपासूनच लीडवर राहिलेले chandrashekhar azad यांना 5,12,552 इतकी मते मिळाली. भाजपच्या ओम कुमार यांना 3,61,079 इतकी मतं मिळाली आणि समाजवादी पार्टीच्या मनोज कुमार यांना 1,02,374 इतकी मतं मिळाली. त्यामुळे chandrashekhar azad हे 1,51,473च्या मोठ्या फरकाने विजयी झाले आहेत.
chandrashekhar azad हे उत्तर प्रदेशमध्ये एक दलित चेहरा म्हणून उदयास येत आहेत. त्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. त्यांनी मिळवलेल्या या विजयामुळे त्यांनी जणू प्रस्थापितांच्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावून आपली ताकद दाखवून दिली असं मत अनेक त्यांच्या समर्थकांकडून व्यक्त केलं जात आहे. तर अशा प्रकारे उत्तर प्रदेशमधील दलितांसाठी तसेच अवघ्या भीम अनुयायांसाठी एक महत्त्वाचा वाटणारा chandrashekhar azad यांचा चेहरा त्यांच्या कामातून कोणती जादू दाखवतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.